हरे कृष्णा. 17 वर्षाच्या मुलींनी वाचविले अनेकांचे प्राण. एका आठवड्यापूर्वीची घटना आहे. अमरावतीमध्ये एका मोठ्या इमारतीमध्ये असणाऱ्या एका घरामध्ये आग लागली आणि सर्व इमारतीचे लोक खाली आले. खिडक्यातनं याच्यातनं धूर बाहेर निघत होता. दुर्भाग्याची गोष्ट ही की ते घर मालक कोणी नव्हते. कुणाला काही सुचेना, कळेना नेमकं आता काय करावं आणि सर्वजण गोंधळामध्ये पडले. आणि एक 17 वर्षाची मुलगी जिचं नाव karinathapa, तिने गॅलरीतून एका गॅलरीतून दुसऱ्या गॅलरीमध्ये उडी मारली आणि ती खिडकीजवळ गेली. पाहिलं तर खिडकी सुद्धा बंद आहे. तिने ती खिडकी आपल्या हाताने तोडली आणि घरामध्ये प्रवेश केला. आतमध्ये गेल्यानंतर तिला काही दिसत नव्हतं, धूर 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 होता आणि उष्णता खूप जास्त होती. आणि अशा अवस्थेमध्ये ती किचनमध्ये गेली. किचनमध्ये गेल्यानंतर तिने सिलेंडर बंद केला आणि तो गॅस सिलेंडर बाहेर काढला आणि नंतर दरवाजा उघडला आणि अशा प्रकारे अनेक लोकांचे प्राण वाचले. खूप मोठं संकट टळलं. म्हणून या मुलीचं कौतुक म्हणून एका आठवड्यापूर्वी अमरावती सिटी न्यूज चॅनेलमध्ये या मुलीचं खूप उत्साहामध्ये स्वागत करण्यात आलं आणि त्या ठिकाणी अनेक जे आहे ते पदाधिकारी आले. तिचं खूप तोंड भरून कौतुक केलं आणि एवढंच नव्हे तर तिला खूप मोठे पारितोषिकही दिले. ती मुलगी karinathapa ही खूप गरीब परिवारातून होते. म्हणून या पदाधिकारी लोकांनी एक संकल्प घेतला की या मुलीसाठी जो शिक्षणासाठी लागणारा जो खर्च आहे, आयुष्यभर शिक्षणासाठी लागणारा खर्च जो काही असेल ते आम्ही करू, असा त्यांनी संकल्प केला. आणि या संकल्पनाने सर्व लोक आनंदित झाले, खुश झाले. प्रिय मित्रांनो, या प्रसंगातून एक खूप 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 मोलाची गोष्ट शिकायला भेटली. या जगामध्ये एखादा व्यक्ती चांगलं कार्य करतो तर त्याला पारितोषिक भेटलं जातं. जसं की karinathapa आहे, हिने खूप चांगलं कार्य केलं आणि तिला बक्षीस म्हणून खूप सारं काय भेटलं तिला. आणि एवढंच नव्हे तर तिच्या शिक्षणाचा खर्च पूर्ण जे आहे ते या पदाधिकारी लोकांनी उचलला. जर चांगलं काम केलं तर काय आपल्याला सुद्धा जे आहे ते पारितोषिक भेटणार नाही का? आणि विशेष करून जर आपण भगवत सेवेमध्ये जर करता स्वतःला नियुक्त केलं तर भगवंत जे आहे ते आपल्याला काय बरे देऊ शकणार नाही, आपल्या कल्पनेपेक्षाही अधिक काही आपल्याला देऊ शकतात. म्हणून आपण सदैव भगवत सेवेमध्ये, भगवंतांच्या सेवेमध्ये स्वतःला संलग्न केलं पाहिजे. हरे कृष्णा.